Jath Shegaon रस्त्यावरती अपघातात एकाचा मृत्यू, दोघेजण गंभीर जखमी, जत पोलिसांमध्ये नोंद. जत शेगाव रस्त्यावरती अचकनळी फाट्याजवळ ट्रॅक्टरला दुचाकीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने एक जण जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून अक्षय ज्ञानदेव निकम, वय वर्षे 25, राहणार शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली असे मृताचे नाव असून सायंकाळी 7:40च्या सुमारास काल ही घटना घडली. यामध्ये विशाल सप्ताळ, अंतराळ, तालुका जत, जिल्हा सांगली याला सांगली येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर आदित्य कोडग, वय वर्षे 23, मूळ औंढी, सध्या मुंबई यांच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: मृत अक्षय निकम हा खिडक्यांचे स्लायडिंग बनवण्याचे काम करतो. 2 ते 3 महिन्यापूर्वी त्यांनी जत येथे स्वतःचे दुकान सुरू केले होते. विशाल सप्ताळ हा त्यांच्या दुकानात काम करत होता. अक्षय यांचा मावसभाऊ आदित्य कोडग नाताळच्या सुट्टी असल्याने तो 2 दिवसापूर्वी औंढी या गावी आला होता. हे दोघेही दुकान बंद करून दुचाकीवरून गावाकडे निघाले होते. जतपासून शेगावकडे जाणाऱ्या मार्गावर अर्ध्या किलोमीटर अंतरावर ट्रॅक्टर अचकनळीकडे वळण घेत असताना दुचाकीवरून आलेल्या तिघांनी ट्रॅक्टरला पाठीमागून जोराची धडक दिल्याची घटना घडली असून यात अक्षयच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण जखमी झालेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी प्रसंगावधान साधून तातडीने या ठिकाणी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. या घटनेमुळे मात्र शेगाव, अचकनहळ्ळी व औंढी परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.